तेवीस फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या अयोध्या एक्सप्रेसला कराडात थांबा मिळावा या मागणीसाठी खासदार श्रीनिवास पाटील यांनी रेल्वे मंत्र्यांकडे केली मागणी. वाई शहरातील रामडोह आळी येथून दुचाकी गेली चोरीस. वाई पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल. माण तालुक्यातील पिंगळी बुद्रुक येथील चौकात महिंद्रा कारची एस टी बसला धडक, दोन गाड्यांचे मोठे नुकसान. या अपघातामध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. पाटण तालुक्यातील तारळे येथे तलाठी पदावर नियुक्ती झाल्याबद्दल संतोष जाधव यांचा पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या वतीने कार्यकर्त्यांनी केला सन्मान. माण तालुक्यातील म्हसवड येथे सुरू असलेल्या धनगर आरक्षणासंदर्भात उपोषणकर्त्यांच्या निर्धार मेळाव्यास येण्याचं धनगर समाजाला भावनिक आवाहन. ओबीसींना न्याय मिळवून देण्यासाठी मायक्रो ओबीसीचा प्रयत्न यशस्वी ठरणार, ओबीसी संघटना जिल्हाध्यक्ष भरत लोकरे यांनी दिली माहिती. सातारा शहरातील मंगळवार पेठेतील धनलक्ष्मी मंगल कार्यालयात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आयोजित चित्रकला स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कराड तालुक्यातील मरळी येथे माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन समारंभ संपन्न. मुस्लिम समाजाच्या विकासासाठी कार्यरत राहणार, अध्यक्ष फिरोजभाई बागवान. कोरेगाव येथे अल्पसंख्याक विकास परिषद यशस्वी. पाटण तालुक्यातील धार्मिक आणि पर्यटन स्थळाच्या विकासासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रयत्नातून पाच कोटी रुपयेचा निधी मंजूर. धोम धरणाच्या उजव्या कालव्याला व्याजवाडी गावाच्या हद्दीत लागली गळती, मोठ्या प्रमाणावर पाणी जात आहे वाया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर खासदार उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजनाची बैठक पार पडली. सातारा शहरातील पारंगे चौक ते पोवई नाका रस्ता रुंदीकरणाच्या कामाला झाली सुरुवात. सातारा शहरातील मोती तळ्याच्या स्वच्छतेसाठी सातारा नगरपालिका प्रशासनाने ठोस कारवाई करावी, माजी उपनगराध्यक्ष किशोर शिंदे यांनी केली मागणी.
पंढरपूरला विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांची विशेष सोय म्हणून दादर पंढरपूर एक्सप्रेस आता सातारपर्यंत वाढवली. सातारा शहरातील शाहूनगर येथे विनापरवाना बॅनरवर सातारा नगरपालिकेची कारवाई. कोरेगाव खटाव होणार पाणीदार. जिहे कठापूर योजनेतून वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी जलसंपदा विभागाकडून सर्वेक्षण सुरू. माजी आमदार स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांच्या पुण्यतिथीनिमित्त सातारा तालुक्यातील शेंद्रे येथे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केले अभिवादन. सातारा लोकसभा मतदारसंघात आर पी I Gavai गटाकडून जिल्हाध्यक्ष संजय गाडे निवडणूक लढणार. सातारा शहरातील धनंजय गाडगीळ कॉलेजमध्ये पहिल्या युवा महोत्सवात सातारच्या यशवंतराव चव्हाण शास्त्र महाविद्यालयाने मारली बाजी. रिपाईच्या गवई गटाच्या आंदोलनाच्या इशारामुळे सातारा जिल्हाधिकारी कार्यालयातल्या पोलीस चौकीला मिळाले नळ कनेक्शन. सातारा शहरातील शाहूपुरी पोलिसांनी दुचाकी चोरास सातारा शहरातील नगर वाचनालयाच्या परिसरातून केली अटक. माननीय प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीत जाऊ नये, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांचे सातारा येथे प्रतिपादन. पाटण तालुक्यातील साळवे बोरगेवाडी येथे विद्युत शॉक लागून दोन गव्यांचा मृत्यू. गव्यांच्या मृत्यू प्रकरणी वनविभागाने दोन जणांना घेतले ताब्यात. सातारा तालुक्यातील खिंडवाडी येथे स्वर्गीय अभयसिंहराजे भोसले यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य खिल्लार बैलांचे प्रदर्शन. सातारा जिल्ह्यातील सत्तावीस हजार अंत्योदय कुटुंबियांना रेशन दुकानातून दिली जाणार मोफत साडी, जिल्हा पुरवठा अधिकारी वैशाली राजमाने यांनी दिली माहिती. सातारा शहरातील पोयनाका येथील शिवतीर्थाच्या कामाची सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी केली पाहणी. सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेचा लाभ घ्यावा, जिल्हा परिषदेचे कृषी विकास अधिकारी विजय माईनकर यांचे आवाहन.
सातारा शहरातील मतकर कॉलनी येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते विविध विकास कामांचे करण्यात आले भूमिपूजन. सातारा सेतू कार्यालयात ऑफलाईन दाखले द्यावेत, रिपाई ए गटाचे जिल्हा युवक उपाध्यक्ष शेखर अडागळे यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. सातारा आगारात शिवाई बस सुरू करावी, सामाजिक कार्यकर्ते गणेश दुबळे यांची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी. वाई तालुक्यातील किकली येथून महावितरण कंपनीच्या डीपीमधून पासष्ट किलो तांब्याची तार चोरीला, भुईंज पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. वाई तालुक्यातील पाचवड येथे कारच्या धडकेत वृद्ध व्यक्तीचा झाला मृत्यू, भुईंज पोलीस ठाण्यात कार चालकाविरोधात गुन्हा दाखल. महाबळेश्वर येथील आराम हॉटेल येथे Republican Party of India Athawale गटाचा पदग्रहण समारंभ संपन्न. सातारा शहरातील रविवार पेठेतील गटारे जेसीबीच्या साहाय्याने सातारा नगरपालिका आरोग्य विभागाने केली स्वच्छ. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने गोळीबार करणाऱ्या भाजप आमदाराचा निषेध, राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी दिली माहिती. खटाव तालुक्यातील वडूज येथे उद्योजकावर खाजगी फायनान्स कंपनीच्या जप्तीची वसुली प्रकरणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा वडूज येथे पोलिसांसमोर राडा. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात सुरू असलेले उपोषण पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या आश्वासनानंतर करण्यात आले स्थगित. निवडणूक प्रक्रिया जबाबदारी समजून घेत निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडा, सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांची माहिती. सातारा शहरातील मतकर कॉलनी येथे खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते विविध विकास कामाचे करण्यात आले भूमिपूजन. सातारा शहरातील धनंजय गाडगीळ महाविद्यालयात साताऱ्यातील पहिला युवा महोत्सवाला झाली सुरुवात. स्वच्छतेचे सातत्य टिकवण्यासाठी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात घेतली आढावा बैठक. कोरेगाव खटाव होणार पाणीदार, जिहे कठापूर योजनेतून वंचित राहिलेल्या गावांना पाणी देण्यासाठी जलसंपदा विभागाकडून सर्वेक्षण सुरू.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साताऱ्यात येणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणाऱ्या शिवसन्मान पुरस्काराचा वितरण सोहळा सातारा शहरात होणार आहे. सभास्थळ व्यवस्थेची माहिती उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सातारा लोकसभा संयोजक सुनील काटकर यांनी दिली. राजधानीतील ऐतिहासिक शिवप्रभूंच्या राजघराण्याकडून व शिवभक्तांच्या वतीने शिवजयंतीचे औचित्य साधून एकोणीस फेब्रुवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात येणारा शिवसन्मान पुरस्कार सोहळा सातारा शहरातील सैनिक स्कूल मैदानावर होणार आहे, अशी माहिती खासदार उदयनराजे भोसले यांनी दिली.